डेक्कन एज्युकेशन सोसायटी पुणे सांगली परिसरातील घटक संस्थांच्या वतीने मराठी भाषा गौरव दिनानिमित्त नाट्य महोत्सवाचे आयोजन सांगलीमध्ये 1 व 2 मार्च 2025 रोजी डेक्कन एज्युकेशन सोसायटी पुणे यांच्या सांगली परिसरातील विलिंग्डन महाविद्यालय, चिंतामणराव व्यापार महाविद्यालय, श्री कांतीलाल पुरुषोत्तमदास शहा प्रशाला व डॉक्टर्स ड्रामा ग्रुप सांगली यांच्या वतीने मराठी भाषा गौरव दिनानिमित्ताने दिनांक 1 व मार्च रोजी विष्णुदास भावे नाट्यगृह येथे नाट्य महोत्सव साजरा होणार आहे. नाट्यमहोत्सवाच्या उद्घाटन समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सुहास जोशी व डॉक्टर रोहन ठाणेदार उपस्थित राहणार आहेत. तसेच 2 मार्च रोजी प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर मोहन पाटील, डॉक्टर प्रशांत घोडके, डॉक्टर शिरीष काळे व डॉक्टर रेखा पाटील उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष डॉक्टर विश्राम लोमटे यांनी दिली.
डेक्कन एज्युकेशन सोसायटी पुणे यांची विलिंग्डन महाविद्यालय सांगली यातर्फे दिनांक 1 मार्च रोजी नाट्यमहोत्सवाअंतर्गत 3 एकांकिका आम्ही सादर करणार आहोत. कांतीलाल पुरुषोत्तमदास शहा शाळेची झेप हे बालनाट्य असेल, विलिंग्डन महाविद्यालयाचे उंच माझा झोका ही एकांकिका असेल आणि चिंतामणराव व्यापार महाविद्यालयाचे मानस ही एकांकिका असेल. हा कार्यक्रम दुपारी 2 वाजता भावे नाट्य मंदिर येथे सुरू होणार आहे. ह्या सर्व एकांकिका सगळ्यांना मोफत आहेत बघायला, तर सगळ्यांनी या कार्यक्रमाचा आवर्जून लाभ घ्यावा आणि मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं आणि याचा आनंद लुटावा. दुसरे दिवशी 2 मार्च रोजी विलिंग्डन महाविद्यालयाच्या नाट्यमहोत्सव 2025 अंतर्गत डॉक्टर्स ड्रामा असोसिएशनतर्फे कैलासवासी वसंत कानेटकर लिखित, डॉक्टर विश्राम लोमटे दिग्दर्शित अखेरचा सवाल हे 3 अंकी नाटक सादर होणार आहे. हे नाटकही सर्व सांगलीकरांना मोफत बघण्यासाठी आहे. या कार्यक्रमाचा किंवा या नाटकाचा सुद्धा सर्व सांगलीकरांनी लाभ घ्यावा आणि सगळ्यांनी बघायला यावा. धन्यवाद. मी डॉक्टर विश्राम लोमटे, चेअरमन, महाविद्यालय विकास समिती.